दक्षिण सोलापूर तालुक्यात विकासाची गंगा आणण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे, अशी ग्वाही भाजपकडून विधानसभेसाठी इच्छुक असलेले उमेदवार उदयशंकर पाटील यांनी गावभेट दौऱ्याप्रसंगी दिली.
दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघासाठी इच्छुक असलेले भाजपचे नेते उदयशंकर पाटील यांनी सध्या गावभेट दौरा सुरू केला आहे. यावेळी त्यांना नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. या प्रसंगी जनतेशी संवाद साधताना उदयशंकर पाटील म्हणाले की, दक्षिण सोलापूर तालुका ही माझी मातृभूमी आहे, त्यामुळं इथले लोक मला प्रतिसाद देतात. येथील नदीकाठचा गडीनाड भाग असून या ठिकाणचे नागरिक आम्हाला चांगला प्रतिसाद देतात. भारतीय जनता पक्षाकडे उमेदवारीची मागणी करणार आहे. कोणताही निर्णय घेताना मी पूर्वतयारी करूनच निर्णय घेतो. येथील विद्यमान आमदार हे ज्येष्ठ आणि श्रेष्ठ आहेत, त्यांच्याबद्दल कायम आदर आहे. त्यांचं मार्गदर्शन मला लाभणारच आहे. लोकशाही असल्यानं मी उमेदवारी मागत आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये जे काही विचार आणि मतं पक्षासमोर ठेवू शकतो त्याच्या व्यतिरिक्त कोणतंही चुकीचं काम करत नाही. दक्षिण सोलापूर तालुक्यासाठी विकासाचा प्लॅन करून मी तालुक्यात अप्रतिम काम करणार आहे. लोक माझ्यावर विश्वास व्यक्त करत आहेत, या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. दक्षिण सोलापुरात विकासाची गंगा आणण्यासाठी प्रयत्न करणार आहे, असं उदयशंकर पाटील यांनी इन सोलापूर न्यूज चॅनलशी बोलताना सांगितलं.
मी माझ्याबद्दल एक वैशिष्ट्य आहे की मी जेव्हा पण कुठल्या विषयात हात घालतो तर मी पूर्वतयारीशिवाय किंवा पूर्ण नियोजन केल्याशिवाय मी उतरत नाही. आणि माझे नियोजन कौशल्य काय आहे आजपर्यंत सोलापुरामध्ये आणि समाजाने पाहिलेलं आहे. राहिली दुसरी गोष्ट, टेन्शन वाढवण्याचा माझ्या सध्याला आता जे आपले विद्यमान आमदार आहेत ते आमचे ज्येष्ठ आहेत, श्रेष्ठ आहेत, त्यांच्याबद्दल आम्हाला कायम आदर आहे आणि त्यांचा टेन्शन वाढवण्याचा किंवा त्यांच्याबद्दलचा माझा कुठलाही असा काय मानस नाही आहे. तेही आमचे ज्येष्ठ आहेत, श्रेष्ठ आहेत, त्यांचं मार्गदर्शन आम्हाला लाभणारच आहे. परंतु येणाऱ्या ह्याच्यामध्ये या आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये लोकशाही आहे आणि आमच्या लोकशाहीची आम्हाला अशी मूल्य शिकवली गेली भारतीय जनता पक्षामध्ये की तुम्ही तुमचा विचार किंवा तुमचा जो काय आशय आहे तो तुम्ही पक्षासमोर ठेवू शकता.